माझीरा चव्हाणवाडी यांच्याकडून दादा श्री केला पाचशे रुपये यांच्या रुपये पाचशे रुपये गणेश खोके यांच्या रुपये पाचशे रुपये जाण्या भाडे नाना यांच्या रुपये दोनशे रुपये दादाला तुमच्या आधाराची गरज आहे विनेश फोगटला काल पंचवीस कोटी रुपये दिले हरियाणा सरकार हरियाणाच्या जनमानसा सर। मी रोज जाईल तिथं अनेक गरिबाचे लेकरला बक्षी द्या म्हणत असतो का तो कुस्ती लोकाश्रय टिकले अभिजाबा आहेत म्हणून कुस्ती टिकली आहे राजश्री शाहूबाजाने राजश्रय दिला तो राजाश्रय संपला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारतीय स्वातंत्र्य झाले नव्हतं आता कुस्ती कोला मुळे टिकले तर अभिषेकांच्या सारख्या धन झालेल्या माणसामुळं किरण भगत आले आकड्या करा विद्या कशा आहेत मांडल्या या दर्शन करा विषया कशा आहेत मांडल्या तुमच्या पोरा पोराजी मांडल्या कोळवाच्या दांड्या गणेश कोक हे दादा बंडोप्पा आत्मदिया कोणाच्या कोटी को, कोटी कोणाच्या जातीत कोणत्या पंथात कोणत्या धर्मात कोण पालिक काय सांगता येत नाही जोसेफ नावाचा पैलवान गोवा देश किती छोटस पाच ऑलिम्पिक आहे दोन हजार आठ बारा सोळा वीस आणि चोवीस वर्ल्ड एक नंबर चे एकाच गटामध्ये पाच वेळा सोड नंबर आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची उपस्थिती लावत आहे हरिभाऊची माने त्याचबरोबर एक नंबरच्या पैलवानला कॉल दहा वाचले एक नंबरचे पैलवान महेंद्र गाडीला माऊली जमदाडे आखाड्यात या किरण भगत आखाड्यात आलेले उपमहाराज केसरी किरण भगत विरुद्ध माऊली जमदाडे अशी कुस्ती आता आपल्याला पाहायला मिळणार आहे गणेश लढतोय आखाड्यामध्ये रवींद्र कुमार बरोबर कानापुडीचे आदरणीय अप्पासाहेब चव्हाण आणि आदरणीय संजयराव राजे आणि विकास राऊत बेद्रे यांनी मैदानामध्ये याच्या आदरणीय आवाज तुम्हाला बोलत आहेत कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये याच्या नावं त्यांचा नाव उल्लेख केला अशा सर्व मान्यवरांना विनंती आपण मैदानामध्ये बोलवत महाराष्ट्राला पदक मिळवलं कुणी स्वप्नील कुस्व कोल्हापूरचा मुलगा एका शिक्षकाचा मुलगा आई सरपंच शिक्षक किती योगा योगा पॉलिटिक्स चा मुलगा कुस्ती क्षेत्रात यशस्वी स्वप्निल कुसरे तेवीस जुलै एकोणीसशे बावन लागत ला, आकार्या मध्ये वॉर्म अप करतात त्या सातारा जिल्ह्याने इतिहास केला केरी लावा दादा तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न हस्त ऑलिम्पिक अरे भाईचं नाव पुतळाबाई बाबाचं नाव दादा साहेब बहात्तर वर्षानं स्वप्नील कुसळेने पदक मिळवून दिलं का बोला अदा नाही ईश्वर दादा आहे यांच्याही मैदानामध्ये यायचे आदरणीय आबासाहेब आपण आमंत्रित करत आहेत आदरणीय ईश्वर दादा सुरुवसे यांना विनंती आहे की आबा आपण बोलवत आहेत मैदानामध्ये यायचं आहे या कुस्ती मैदानासाठी सचिन पुजारी पेलवान उपस्थित आहेत त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे भारताच्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या पैलवानांची पत वाढली शिकंदर शेकीत पोचला आज रविराम चव्हाण हिट हिरो ठरलेला आजच्या मैदानामध्ये काल प्रदीप स्प्लेंडर वरती गुण घेतला त्या सचिन पुजारीने तिथे जाऊन अनेक पैलवांना तिथे व्यासपीठ निर्माण केलं चंदुरगाव मोठं मैदान घेतात ते त्याच्या गावात आणि समोर गणेश जगताप कब्जा घेतलेला आहे रवींद्र कुमारचा माऊली जमदाडे चला लवकर आज यात आवडतो जगताप आणि अन्ना काका अर्जवीर पुण्यामध्ये तालीम काढली बिराधर मामांच्या पहिला इंटरनॅशनल पहिले कोण तर अन्ना जगता आणि पंचा निर्णय अमित गाडे पहिलवान पहिला इंटरनॅशनल तू छोड हे पहलवान छोडे छोड़ दे अभी क्या कुश्ती हुई यार अरे हो बोलिए भाई यह तो ऐसे ही कुश्ती होता है भारत के दंगल में पहलवान जी ऐसी कुश्ती